समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथील हुतात्मा स्मारकात क्रांती लढ्यामध्ये बलिदान दिलेल्या सर्वच हुतात्म्यांचे पुतळे शासनानं उभारावेत अशी मागणी वारसदारांनी केली आहे. वडूज येथील स्मारक परिसरात नुकताच वारसदारांचा सन्मान करण्यात आला. त्यावेळी त्यांनी ग्रामीण विकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांना निवेदन दिले. त्यांच्या निवेदनातील माहिती अशी की देशाला स्वातंत्र्य मिळावे या मागणीसाठी 9 सप्टेंबर 1942 साली वडूज मामलेदार कचेरीवर मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चेवेळी तत्कालीन ब्रिटिश अधिकारी अंकली आणि फौजदार बेंडीगिरी यांनी गोळीबार केला होता. या गोळीबारात वडगावसह खटाव तालुक्यातील 9 जणांना हौतात्म्य पत्करावं लागलं होतं. या वीरांच्या स्मरणार्थ देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर वडूज, वडगाव, पुसेसावळी, वर्धनगड, उंची ठाणे, कळंबी आदी ठिकाणी हुतात्मा स्मारके उभारण्यात आली आहे. त्यापैकी वडूज येथील स्मारकात मोर्चाचे प्रमुख हुतात्मा परशुराम घारगे यांचा अर्धपुतळा उभारण्यात आलाय. याच ठिकाणी अन्य 8 हुतात्म्यांचे पुतळे उभारावे. या माध्यमातून बलिदानाच्या इतिहासाला उजळणी मिळण्याबरोबर भावी पिढीमध्ये देशप्रेमाची भावना निर्माण होऊ शकते. यावेळी हुतात्मा वारसदार सुहास शिंदे, आझाद शिकलगार, लेखक किरण जाधव यांनी मनोगते मांडली. या प्रसंगी हुतात्मा रामचंद्र सुतार यांचे वारसदार रमेश बेलवडेकर सुतार, विजय घारगे, संजय भोसले आदी उपस्थित होते.
नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. आज संपूर्ण देशामध्ये भारताचा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. यानिमित्त सलग 3 दिवस ध्वजारोहण केले जात आहे. आज या ठिकाणी नुकतीच खटाव मान मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी आणि महाराष्ट्र राज्याचे ग्रामीण विकास मंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या उपस्थितीत वडूज शहरातून भव्य रॅली काढण्यात आली. तत्पूर्वी खटाव तालुका ही बलिदानाची भूमिका आहे. या ठिकाणी जिथून रॅलीची सुरुवात झाली त्या ठिकाणी 1947 साली मोठा मोर्चा निघाला. 42 साली कट करा मग. 9 सप्टेंबर 1942 साली मोठा मोर्चा निघाला होता. या मोर्चामध्ये खटाव तालुक्यातील 9 जणांना हौतात्म्य पत्करावे लागले होते आणि आज त्यांच्या नातेवाईकांचा, वारसदारांचा सन्मान करण्यात आला. पण या सन्मानकर्त्यांच्या या शासनाकडून काही भावना आहेत, काही अडीअडचणी आहेत, त्या आपण जाणून घेऊया. बोला.
मी आझाद आदम शिकलगार. माझे वडील 1942च्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले होते. भारत सरकारने त्यांचा ताम्रपट देऊन गौरव केलेला आहे. त्यांना पेन्शन होती, पण केवळ पेन्शन देऊन हा कार्यक्रम करू नये. तर या ठिकाणी या 9 हुतात्म्यांचं स्मारक या ठिकाणी ज्या ठिकाणी बलिदान दिलं, ज्या ठिकाणी रक्त सांडलं त्या ठिकाणी त्यांचं स्मारक व्हावं, पुतळे त्यांचे उभारावेत आणि त्याची देखभाल अत्यंत व्यवस्थितपणे करावी ही आमची मागणी आहे. त्याचबरोबर शालेय शिक्षणामध्ये, शालेय अभ्यासक्रमामध्ये या हुतात्म्यांच्या त्यागाचं कुठंतरी उल्लेख व्हावा, शालेय अभ्यासक्रमात त्याचं नामोल्लेख व्हावा, ही आमची या ठिकाणी मागणी आहे.
मी सुहास रघुनाथ शिंदे, हुतात्मा खाशाबा शिंदे यांचा नातू आहे. 1942 साली महात्मा गांधी यांच्या प्रेरणेने जे चलेजाव आंदोलन झालं आणि त्या चलेजाव आंदोलनामध्ये सातारा जिल्ह्यातील क्रांतिकाऱ्यांनी 9 सप्टेंबर 1942 रोजी वडूज मामलेदार कचेरीवर जो भव्य ब्रिटिश सरकारविरोधात मोर्चा काढला आणि ब्रिटिश सरकारचा निषेध नोंदवला, या मोर्चामध्ये तालुक्यातील जिल्ह्यातील अनेक क्रांतिकारक सहभागी झाले होते. प्रत्यक्षात या मोर्चामध्ये क्रांतिसिंह नाना पाटील, गौरीहर सिंहासने, त्याचबरोबर यशवंतरावजी चव्हाण साहेब या मोर्चाचे नेतृत्व करत होते. यानंतर या मोर्चावर ब्रिटिश अधिकारी मामलेदार अंकली आणि बेंडीगिरी यांनी बेछूटपणे गोळीबार केला.
बेंडिगिरी
या गोळीबारामध्ये 9 हुतात्मे झाले आणि जवळपास 125 पेक्षा जास्त क्रांतिकाऱ्यांना जायबंदी झाले, गोळ्या लागल्या. अनेक क्रांतिकाऱ्यांनी तुरुंगवास भोगला. त्यांच्या उत्तराधिकाऱ्यांनी, त्यांच्या पत्नींनी, त्यांच्या आईंनी, मातांनी खूप हाल अपेष्टा भोगल्या. आता आमची एवढीच मागणी आहे, आपण 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करतोय, आम्हाला कुठलीही शिक्षण संस्था नको आहे, आम्हाला कुठलाही पेट्रोल पंप नको आहे, आम्हाला वैयक्तिक आमच्यासाठी काही नको आहे. पुढील पिढीला प्रेरणा देण्यासाठी या 9 हुतात्म्यांचे पुतळे या ज्या ठिकाणी रक्त सांडलं, या भूमीमध्ये वडूजमध्ये रक्त सांडलं हुतात्म्यांनी, त्या भूमीमध्ये हुतात्मा स्मारकामध्ये 9 हुतात्म्यांचे पुतळे व्हावेत आणि ही जबाबदारी जिल्ह्याचे आणि एक तालुक्याचे या मतदारसंघाचे प्रतिनिधी म्हणून जयकुमार भाऊ गोरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी, विविध मंत्र्यांनी घ्यावी अशी मी या ठिकाणी मागणी करतो. इतर माझी कोणतीही मागणी नाही. आपण भारतीय स्वातंत्र्य मिळालं, पण ते स्वातंत्र्य चाकताना आपण क्रांतिकाऱ्यांनी, हुतात्म्यांनी कोणत्या वेदनांना सामोरे गेले, त्यांनी कोणत्या हालापेष्टा भोगल्या.
किरण जाधव. वास्तविक आता या ठिकाणी स्वातंत्र्य सैनिकांचे आणि हुतात्म्यांचे वारस आहेत. मी स्वातंत्र्य सैनिकांचा किंवा हुतात्म्यांचा वारस नाही आहे, परंतु त्यांचा एक विचारांचा वारस म्हणून, त्यांच्या विचारांचा वारस म्हणून या ठिकाणी बोलतोय. नुकतंच आज जे 9 सप्टेंबर 1942ला जे याच ठिकाणी याच भूमीमध्ये जे बेछोड गोळीबार झाला आणि याच भूमीमध्ये आपले असणारे, आपल्याच मातीतील असणारे आपले वंशज, आपले या भारतभूमीचे वारस या ठिकाणी मृत्युमुखी पडले. साधारणपणे 59 लोक जायबंदी झाली आणि 99 लोक ही जेलमध्ये गेली. एवढा अप्रतिम स्वरूपाचा असणारा इतिहास, जालियनवाला बाग हत्याकांडानंतरचं 2 नंबरचं हत्याकांड या भूमीमध्ये घडलं की त्याच्यानंतर 1942चा लढा हा या लढ्याचा शेवट या ठिकाणी झाला आणि त्याच्यावरती आधारित मी स्वातंत्र्याचं यज्ञकुंड नावाची कादंबरी ही बाहेर काढली. त्या माध्यमातून मी या असणाऱ्या तालुक्याचा इतिहास, हुतात्म्याचा इतिहास लोकांच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला. बरीच लोकं अशी म्हटली की या पुस्तकाच्या माध्यमातून हुतात्म्यांना न्याय मिळाला, पण मी त्याच्या पुढे जाऊन सांगतो की या ठिकाणी न्याय वगैरे मी काही दिलं नाही. या असणाऱ्या हुतात्म्यांना, या असणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांना मी फक्त उजेडात आणण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु आज या असणाऱ्या माध्यमातून मी शासन आणि प्रशासन या दोन्ही व्यक्तींना, दोन्ही घटकांना सांगू इच्छितो की या भूमीमध्ये 9च्या 9 हुतात्म्याचे पुतळे जर या ठिकाणी उभे राहिले तर त्या असणाऱ्या माध्यमातून आमच्या भूमीचा, आमच्या तालुक्याचा इतिहास हा तळागाळापासून ते राष्ट्रीय पातळीपर्यंत पोहोचेल आणि वास्तविक ही असणारी स्मृती प्रत्येक माणसाच्या मनामध्ये जतन करून ठेवली जाईल, तरच खऱ्या अर्थाने 9 सप्टेंबर हुतात्मा दिन असेल किंवा 15 ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन असेल, हे साजरं केल्याचं सार्थक, साजरं केल्याचं समाधान या असणाऱ्या मातीतील प्रत्येक घटकाला लाभणार आहे. आणि शासन आणि प्रशासन या दोहोनी या गोष्टीचा विचार करावा, नाहीतर या ठिकाणी जे हुतात्मा स्मारकं जे आहेत ही आपल्यासाठी स्मारकं नसून फक्त सिमेंट कॉन्क्रीटचं मनोरे राहतील. उद्याच असणाऱ्या पिढीला आपल्या मातीमध्ये काय घडलं हे सांगायला जर आपण जर या ठिकाणी जर कमी पडलो तर हा इतिहास या ठिकाणी इथंच संपला जाईल आणि भविष्यामध्ये या असणाऱ्या मातीमध्ये वीररत्न जन्माला येतील का नाही, भविष्यामध्ये या असणाऱ्या भूमीमध्ये स्वातंत्र्य सैनिक जन्माला येतील का नाही, देशासाठी हसत हसत प्राण अर्पण करणारे लोक जन्माला येतील का नाही, ही शंका येते. तर शासन आणि प्रशासन यांनी याचा विचार करावा आणि या असणाऱ्या हुतात्म्याच्या स्मृती या मातीमध्ये जतन करण्यासाठी हुतात्म्याच्या वारसांना, सर्वसामान्य लोकांना मदत करावी अशी इच्छा मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे या ठिकाणी दोन शब्द संपवतो.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी गणेश घारगे आणि आकाश यादव, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.